Friends, welcome to my YouTube channel. आज आपण करणार आहोत खव्याचे गुलाबजामुन. त्यासाठी मी 1.5 कप किसलेला खवा, त्यामध्ये 1/4 कप मिल्क पावडर, 2 चमचे मैदा असं टाकून छान असं बाइंडिंग यूजपर्यंत गोळा मळून घेतला. त्यानंतर मी मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेतले. सगळे गोळे तयार करून घेतलेले होते. त्यानंतर तुम्हाला हवे असतील तुम्ही छोटे किंवा मोठे मीडियम आकाराचे गोळे तयार करू शकता. त्यानंतर ह्याला प्लेटने झाकून साईडला ठेवून दिलं. एका पसरट भांड्यामध्ये साखर, 1.5 कप साखर आणि 1.5 कप पाणी ॲड केलेलं होतं. जेवढं आपण खवा घेतो तेवढंच साखर आणि पाणी घ्यायचं असतं. मोठ्या आचेवर याला उकळायला ठेवलं. याच्यात वेलची पूड आणि केशरच्या काड्या टाकून घेतल्या. 7 ते 8 मिनिटांनंतर आपण बघू शकतो की साखर एकदम छान अशी मेल्ट झालेली आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा नाही, फक्त शुगर सिरप करून घ्यायचं आहे. आता आपण चेक करून घेणार आहोत की हे सिरप छान झालं आहे का नाही. तर बोटाला असं चिपचिप लागलं की म्हणजे समजायचं की हे सिरप खूप व्यवस्थित रेडी आहे. त्यानंतर मी तेलामध्ये छान गोळे तळून घेतले. एकदम आच मंदच ठेवायची, फुल गॅसवर गोळे तळायचे नाही. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. लगेच गरमागरम पाकमध्ये हे गोळे सोडायचे आणि 2 तासासाठी रूम टेम्परेचरवर ठेवायचे. अतिशय सुंदर होतात हे गुलाबजामुन, नक्की करा. Thank you.